नमस्कार व्ह्युअर्स, मी doctor Balasaheb Shedbale, doctor the walker या चॅनेलमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये कोल्हापूर ते राजापूर जिल्हा रत्नागिरी या मार्गावरती आम्ही कसा प्रवास केला, अगदी निसर्गाच्या सान्निध्यात कसा छान प्रवास झाला, जात असताना आम्ही काय काय पाहिलो, तिथे पोचल्यानंतर ऐतिहासिक शहर राजापूर, राजापूरमध्ये काय काय पाहिलं हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आम्ही सकाळी लवकर म्हणजे पहाटे पाच वाजताच घरातून बाहेर पडून गाडीत बसलो आणि प्रवासाला सुरू केलो. पण प्रवास उजेड नसल्यामुळे आम्ही सुरुवातीला रेकॉर्डिंग केलं नाही. कोल्हापूरच्या बाहेर गेल्यानंतर रेकॉर्डिंग केलो, कळी पास केलो, बाजार भोगाव पास केलं आणि मग उजेडल्यानंतर आम्ही चालू केलं रेकॉर्डिंग. आता आम्ही अनुस्कुराच्या जवळपास आलेलो आहे. या ठिकाणी आम्हाला थोडं भाताची भाताचं जे गवत असतं पेंडा, त्याची गंजी किंवा बडीम ही एक वेगळ्या पद्धतीनं रचलेली दिसली, म्हणून आम्ही त्याचंही रेकॉर्डिंग केलो. तिथं थोडं थांबून आम्ही पाहिलो आणि मग पुढं निसर्गाच्या सान्निध्यातला आमचा प्रवास चालू झाला. आमच्याकडे एवढी झाडी नसल्यामुळे आम्हाला ही झाडी पाहून खूप समाधान वाटत होतं, अगदी आनंददायी वातावरण होतं. असा प्रवास करत करत आम्ही पुढे चाललेलो होतो. अगदी आता आम्ही बरकीच्या शेजारी, बरकी फाट्याच्या शेजारी आलो. हा आहे बरकीचा फाटा. इथून पुढे गेल्यानंतर आपल्याला बरकी धबधबा मिळेल, तोही आम्ही पाहणार आहोत, पण परत येताना पाहणार आहोत. त्याचा एक व्हिडिओ आपला वेगळा असेल आणि तोही व्हिडिओ आपण नक्की पहा. असा प्रवास करत असताना हळूहळू ऊनवरती यायला लागली आणि जशी ऊनवरती यायला लागली तसं निसर्गाचं सौंदर्य अजून खुलायला लागलं आणि रेकॉर्डिंग त्याचं चांगलं दिसायला लागलं. आता आम्ही anuskura ghatाच्या अगदी जवळ पोचवायला लागलो आहे, त्यामुळं घाटातले काही नयनरम्य क्षण घाटात घाटाच्या वरती असे असतील तर घाटात कसे असतील याचा विचार करतच आम्ही पुढे चाललेलो होतो. आता अगदी anuskura ghatाच्या शेजारी आम्ही आलेलो आहोत. anuskura ghatात पण आम्ही रेकॉर्डिंग केलेलं आहे, पण हा व्हिडिओ खूपच मोठा होईल म्हणून आम्ही ते रेकॉर्डिंग ह्यामध्ये घेतलेलं नाही. त्याचा एक व्हिडिओ सेपरेट येणार आहे, बरकीचा पण सेपरेट येणार आहे. तसेच राजापूरमधील उन्हाळे ग येथील गरम पाण्याचे झरे, धुतपापेश्वर मंदिर आणि सवत्कडा धबधबा याचे पण वेगळे वेगळे व्हिडिओ आपण तयार करणार आहोत. ते पण आपण पहा. आम्ही पांचाल पास केलं आणि राजापूरमध्ये पोचलो. राजापूर ॲक्च्युली एक शहर असं आहे, ऐतिहासिक शहर आहे आणि हे शहर अगदी कपाच्या आकाराचं, म्हणजे चारी बाजूनं उंच उंच डोंगर आणि मधी दरीमध्ये हे वे शहर वसलेलं आहे. आणि त्यामुळेच पावसाळ्यामध्ये पावसाच्या पाण्याचं पुराचा धोका असलेलं एक दोन तीन शहरच आहेत, त्यातील एक शहर कोकणातलं आहे हे राजापूर. आणि असा प्रवास करत आम्ही ज्यांच्याकडे जायचं होतं ते किशोर रावसाहेब पिराई हे तलाठी साहेब आमच्या ग्रुप मेंबरचे चिरंजीव आहेत. त्यांच्याकडे आम्हाला थांबायचं होतं म्हणून आम्ही त्यांच्या घरी पोहोचलो. तिथं घरी गेल्यानंतर त्यांनी आमचं अगदी अगत्यानं स्वागत केलं. स्वागत झालं, तिथं जेवलो आणि त्यानंतर परत फेरफटका मारायला बाहेर पडलो. हा शिवाजी महाराजांचा पुतळा आम्ही पाहून शहरात वेगवेगळ्या ठिकाणी फेरफटका मारायला लागलो. ही आहे ह्या शहराची नगरपालिकेची इमारत. या शहराला ऐतिहासिक वारसा असा आहे की अठराशे बहात्तरला म्हणजे फार जुनी नगरपालिका स्थापन झालेली आहे या ठिकाणी. त्यावेळेलासुद्धा ह्या शहराचं महत्त्व होतं. आणि ही आहे नदी, या ठिकाणी इंग्रजांच्या बोटी त्यावेळी येऊन लागत होत्या, कारण इंग्रजांची वखार ह्या नदीच्या काठावर होती आणि त्यावेळेला ते दारुगोळा, तोफा आणि वेगवेगळे अन्नपदार्थ म्हणजे ज्वारी, तांदूळ वगैरे जे काय असेल लोकांच्याकडून गोळा केलेलं ते इथं साठवलेलं जायचं. आणि महाराज ज्यावेळेला पन्हाळ्या गडावरती होते आणि सिद्धी जोहरनी त्यांना वेढा टाकला, त्यावेळेला इंग्रजांनी येथूनच लांब पल्ल्याच्या तोफा सिद्धी जोहर जोहरला पुरवल्या आणि त्यामुळे महाराजांच्या अडचणीत वाढ झाली. पण ज्या वेळेला महाराजांनी तिथून आपली सुटक पावनखिंडीमधून सुटका करून घेऊन पन्हाळ्यावरून पा पावनखिंडीतून जाऊन विशाळगडला पोहोचले, त्यावेळेला महाराजांनी पहिली मोहीम कोणती हाती घेतली असेल तर ही वखार लुटण्याची. आणि अशा प्रकारे त्यावेळेला पहिल्यांदा वखार महाराजांनी ही लुटून लुटली होती. हे पाहिल्यानंतर आम्ही थोडा चहा घ्यायचा ठरवला आणि चौकामध्ये आल्यानंतर आम्ही तो तो तिथं थोडा चहा घेतला आणि चहा करून घेऊनच आम्ही तिथून पुढील प्रवासाला सुरुवात केली. अशा प्रकारे शहर हे तसं ऐतिहासिक आहे. या ठिकाणी धुतपापेश्वर मंदिर, सवतकडा धबधबा आणि उन्हाळे गावा उन्हाळे येथे गरम पाण्याचे झरे, या ठिकाणी बारा महिने वाहणारे गरम पाण्याचे झरे वेगळे वेगळे आहेत. तर गंगा आपण आपला सर्वांना माहीत आहे, राजापूरची गंगा त्या ठिकाणीच येत असते, ते पण आम्ही पाहायला जाणार आहोत. त्या सगळ्याचे व्हिडिओ वेगळे वेगळे येतील, ते आपण जरूर पहा. आणि जर हा व्हिडिओ माझा आपल्याला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला आणि चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.
आपण नेहमी असे वेगळे वेगळे व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करूया. हे आम्ही शहरात सर्वसाधारण सर्व सर्व ठिकाणी फेरफटका मारत मारत शेवटी आणि त्या साहेबांच्या घरी पोहोचलो आणि त्याच.